भाकरी तर तुम्ही नेहमीच खात असाल, पण बाजरीपासून बनवलेले वेगळे वेगळे पदार्थ तुम्ही कधी खाल्ले आहात का? तर आज तसाच खमंग चटपटीत कोथिंबीर घातलेला बाजरीचा पदार्थ आज आपण बनवत आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बाजरीच्या पिठामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून खमंग चटपटीत असा पदार्थ बनवत आहोत. तुम्हाला जर हा पदार्थ पाहायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे Marathwada Kitchen मध्ये ज्या रोज नवनवीन पौष्टिक आणि हटके अशा रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून रेसिपी बनवून या रेसिपीचा आस्वाद तुम्ही घेऊ शकताय. चला मग आता पिठापासून बाजरीच्या आणि कोथिंबीरीपासून कोणता पदार्थ बनवलेला आहे ते तुम्हाला पाहायचं आहे, त्यामुळे वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मराठवाडा किचनमध्ये बाजरीच्या पिठापासून खमंग चविष्ट अशी रुचकर थालीपीठं बनवत आहोत. रेसिपी तशी खूप सोपी आहे. तुम्ही जर मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवलं तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी थालीपीठं बनवू शकाल. इथं बघा, आता दोन वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथं मी बेसन पीठ वापरलेलं आहे. भरपूर अशी एक जोडी मी कोथिंबीरीची टाकलेली आहे. आता कोथिंबीरऐवजी तुम्ही इतर भाज्यासुद्धा, पालकाची भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी किंवा तुमच्या आवडीनुसार इतर कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यासाठी आपल्याला हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जिरं, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओवा घेतलेला आहे. तुम्ही पूर्णतः हिरवी मिरची वापरली तरी चालेल किंवा मग पूर्णतः म्हणजे लाल तिखट वापरलं तरी चालेल. छोटा मिक्सरचा एक जार घेऊन त्यामध्ये आता आपल्याला व्यवस्थित असं जाडसर याची भरड बनवून घ्यायची आहे. हे वाटण बनवत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जाडसर अशी भरड याची बनवल्यानंतर थाल्यापीठामध्ये थापून झाल्यानंतर किंवा मग भाजून झाल्यानंतर छान असे वरती त्याला सगळे जे आपण टाकलेलं साहित्य असतं ते उठळून असं दिसतं आणि खाण्यासाठी सुद्धा खाताना क्रंची असं लागतं. त्यामुळे धपाटी बनवत असाल, थालीपीठं बनवत असाल तर जाडसरच भरड म्हणजे तुम्ही मसाल्याची बनवून टाका. आता यामध्ये सगळं हे साहित्य टाकल्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि भरपूर असे एक वाटी मी तीळ टाकलेले आहेत. दोन वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी बेसन पिठासाठी मी एक वाटी तीळ टाकलेले आहेत.
आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. थालीपीठामध्ये, धपाट्यामध्ये किंवा मग तिखट पुरी, मसाला पुरी जर तुम्ही बनवत असाल तर अतिशय तीळ हे खमंग चविष्ट असे त्यामध्ये लागतात आणि भरपूर प्रमाणात टाकायचे. तो पदार्थ दिसण्यासाठी सुद्धा उठळून असा छान दिसतो आणि खाताना अगदी क्रंची असा त्याचा फ्लेवर लागतो. त्यामुळे नक्की तुम्ही थालीपीठ बनवत असाल किंवा धपाटे त्यामध्ये किंवा मसाला पुरी तर टाकून बघा तीळ. इथं बघा आता मी एक सुती कपडा पोळपाटावरती घेतलेला आहे आणि अगदी हलक्याशा हाताने थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे व्यवस्थित असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ तुम्ही तव्यावरती सुद्धा लावून जाडसर असं भाजून घेऊ शकता. या पद्धतीनं इथं आपलं थापून झालेलं आहे थालीपीठ. परत एकदा मी वरतून म्हणजे तीळ लावून घेतलेले आहेत आणि गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. थालीपीठाला थापून झाल्यानंतर थोडंसं तेल लावायचं, कारण त्यामुळं काय होतं तव्याला अजिबात थालीपीठ चिटकलं जात नाही. ही थालीपीठ बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. इथं मी ज्या पद्धतीनं बाजरीचं पीठ वापरलेलं आहे त्याच पद्धतीनं इतर कडधान्याची सुद्धा तुम्ही याच पद्धतीनं पीठ वापरून खमंग चविष्ट असं थालीपीठ बनवून घेऊ शकताय. आता बघा तेल लावल्यामुळे अजिबात खाली तव्याला सुद्धा चिटकलेलं नाही आणि जो आपण सुती कपडा घेतला होता त्याला सुद्धा चिटकलेलं नाही. सुती कपड्यावरती व्यवस्थित असं हे थालीपीठ थापता येतं. थालीपीठ बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे ही. परत एकदा वरतून पाणी टाकलेलं आहे आणि बाजरीचं पीठ यामध्ये वापरल्यामुळे याची पौष्टिकता तर नक्कीच म्हणजे हिवाळ्यामध्ये वाढते आणि हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं तसं शरीरासाठी खूप लाभदायक ठरतं आणि याचे खूप सगळे असले आरोग्यासाठी फायदेसुद्धा आहेत. तर बघा पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे आणि तयार झालेलं थालीपीठ आपल्या छोट्याशा एका टोपलीमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे थालीपीठ म्हणजे बनवलेलं मराठवाडा किचनमध्ये कसं वाटलं ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकताय किंवा मग तुमची थालीपीठ बनवण्याची पद्धत कशी आहे ते. आता इथं तयार झालेली थालीपीठं मी एका म्हणजे ताटामध्ये काढून घेतली. दही, सॉस, मसाला कांदा, हिरवी मिरची आणि इथं आपण लोणचं घेतलेलं आहे. प्रत्येकाची आवड कशी वेगळी वेगळी असते किंवा नुसतंसुद्धा हे थालीपीठ तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला बाजरीच्या म्हणजे थालीपीठाची रेसिपी ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.